जय. स्वातंत्र्य लक्ष्मी की जय.
सावरकर लंडनला शिकण्यासाठी इंडिया हाऊसमध्ये पोहोचतात. तोच मदनलाल धिंगरा वायलीला गोळ्या झाडतात. ज्येष्ठ बंधू बाबाराव सावरकरांवर वाङ्मय प्रकाशित करतात म्हणून जन्मठेप. आणि इकडे ब्रायटनच्या समुद्र किनाऱ्यावर मातृभूच्या दर्शनासाठी आसुसलेले सावरकर गाऊ लागले.
ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा.
इकडे भारतात अनेक तरुण क्रांतिकारकांना त्यांच्या कार्याची दिशा मिळाली ती धिंगरांच्या कार्याने, त्यातच सावरकरांची जाज्वल्य प्रेरणा. मग मग मात्र लोकमान्य आणि शिवराम परांजपे या दोन श्रद्धास्थानांना राजद्रोहाची शिक्षा झाल्यावर सावरकरांनी चेतवलेल्या अग्निकुंडातून ज्वाला भडकून उठल्या आणि मग
गोंद्या आला रे आला या शब्दखुणेच्या सहाय्याने अनंत कान्हेरे यांनी जॅक्सनचा लक्ष्यभेद केला.
प्रेरणा कुणाची? या खुनामागे प्रेरणा कुणाची?
इंग्रज सरकार शोधू लागले अवघ्या सत्तावीस वर्षीय तेजपुंजाची.
स्वातंत्र्यवीर सावरकरांची. दृष्ट्याची.
मृत्युंजयाची.
आणि याच स्वातंत्र्यवीर सावरकरांना मातृभूच्या स्वातंत्र्यासाठी कैद केले आणि.